नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या टॉपिकमध्ये म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये बाही आपल्या ब्लाऊजला कशा पद्धतीने योग्य पद्धतीने जॉईन करायची आहे. बाही जोडताना सुद्धा आपल्याला एक एक लाईन लक्षात ठेवून बाही जॉईन करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपले इथे खाली वरी बाही एकसारखी का येत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे सर्वात आधी आपल्याला बाही बघून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी सेंटरमधून मुडपायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने सेंटरमधून मी मुडपून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, इथे जे आपलं सेंटर येतं तिथे सर्वात आधी आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं कट मारून घ्यायचं आहे. तर बघा, म्हणजे हे निघालेलं आहे आपल्या बाहीचं सेंटर. आणि त्यानंतर आपल्याला परत अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. आणि बघा, महत्त्वाचा पॉइंट, हे जे दोन्ही भाग आहे ते बघा सारखे आहेत, या बाहीचे आपले सारखे आहेत, एवढं लक्षात आहे. जर एखादा खालचा किंवा वरचा दोन्हीपैकी एक सुद्धा जरी वरी खाली असला तर तो आपल्याला इथे सरळ कटिंग करून घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. दुसरी सुद्धा बाही त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी मधोमध फोल्ड करून बाहीचं सेंटर कट करायचं आहे आणि व्यवस्थित बघायचं आहे आपली बाजूला बाही सारखी आहे की नाही. जिथे कुठे खाली वरी असली तर आपल्याला ते अशा पद्धतीने हे बघा, इथे अगदी एक लाईन अगदी थोडंसंच किंचित वर आहे तर ते आपल्याला अशा पद्धतीने ते कटिंग करून घ्यायचं आहे. एक सारखा आपला कपडा आला पाहिजे दोन्ही बाजूचा सुद्धा, एवढं लक्षात. तर बघा, आता बाहीचं काम झालेलं आहे आपलं योग्य पद्धतीने. कशी आपल्याला बाही जॉईन करायची आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात आधी आपण आपल्या ब्लाऊजचं शोल्डर पाठीमागचा भाग आणि हे शोल्डर जॉईन करून घेऊयात. तर बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपलं जे बाही आपण जिथून जॉईन करतो ते बघायचं आहे आपल्याला. दोन्ही भाग आपले फ्रंट भाग आणि बॅक भाग आपले दोन्ही सुद्धा सारखे आले पाहिजे. जर सारखे नसतील तर आपल्याला इथे असं पद्धतीने एक सारखी कटिंग करून घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा आपण इथे चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, आता तुम्हाला मी दाखवते. तर बघा, या भागाचा आपला कपडा मी जाणून बुजून शिल्लक ठेवलेला आहे. कटिंग करतानाच मी अर्धा इंच शिल्लक घेतला होता, तो का तुम्हाला समजावं म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती मिळावी त्यासाठी मी इथे एका भागाचं थोडंसं शिल्लक भाग कटिंग करताना कापला होता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे समजलं पाहिजे.
त्याच्यासाठी मग हा शिल्लक भाग आपला इथे थोडासा शिल्लक पकडला होता आणि आता बघा जेवढा शिल्लक पकडलेला आहे तेवढा आपला बाहेर निघालेला आहे. तर बघा जेवढा आता तुमचं पकडलं नसून तरी सुद्धा तुमचं असं होऊ शकतं, काही हरकत नाही, झालं तरी भ्यायचं नाही व्यवस्थित. हे बघा याच्या बरोबरीनं आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी तुमचं एवढा नसणार आहे, असला तर एक दोन लाईन असू शकतो. तर बघा जेवढा आहे तेवढा असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. एकसारखं आपलं शोल्डर हे आलं पाहिजे आर्महोल. तर बघा आता काय करायचं आहे, बाही घ्यायची आहे. तर बाही घेतल्यानंतर बघायचं आहे जो आपल्या बाहीचा खोल भाग कोणी कोण आहे बघायचा आहे. जो हे बघा हो आहे आपला खोल भाग, आतला भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर हा खोल भाग आपल्या समोरच्या फ्रंट भागाला लागतो. तर समोरच्या फ्रंट भागाला हा भाग समोरच्या फ्रंट भागाला लागला पाहिजे, अशा हिशोबाने तुम्हाला बाही ठेवून घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर आपलं जे सेंटर इथे आपण कट केलेलं आहे ते व्यवस्थित असं आपल्याला या मधोमध टिपवर ठेवून घ्यायचं आहे. शोल्डर आपण जॉईन केलेला आहे तिथे अशा पद्धतीने बघा. आणि त्यानंतर हे बघा आता आपण इथे थोडंसं टक केलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला या साईडची बाही फिटिंग करायची आहे. सर्वात आधी एका साईडची परत इकून परत टीप नेऊन, म्हणजे जेणेकरून आपली डबल ही टीप होते आणि इकून सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने बाही जॉईन करायची आहे. तर बघा आता आपण कशी करणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने सर्व जॉईन करत करत इथपर्यंत यायचं आहे. तर बघा आता काय तुमची बाही बरोबर जेवढी आहे तेवढी बसलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं कोणाकोणाचं की बाही आपल्याला कमी पडते. तर ती बाही का कमी पडते तर तुम्ही कटिंग ही व्यवस्थित केलेली नसते. कृतिका मराठी फॅशन या चॅनलवर जाऊन बघा कशा अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंग करण्याची. आणि बघा तुमची बाही या मी ज्या पद्धतीने बाही कटिंग करायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला बाही जॉईन करताना बाही कमी पडणार नाही. एकदम योग्य पद्धत आहे, तुम्ही एकदा बघा नंतर तुमच्या लक्षात येईल. तर बघा त्यानंतर आता आपली एका साईडची बाही जॉईन झालेली आहे इथे. तर बघा त्यानंतर आपल्याला परत असं मशीनचा घुटका उचलून परत डबल टिप टाकून घ्यायची आहे इथे.
आता बघा आपली मधोमध सेंटर बाही आलेली आहे. जिथपर्यंत आपली दोन्हीकडून सुद्धा व्यवस्थित शोल्डर जॉईन केलेला आहे तिथपर्यंत आपली एका साईडची बाही प्रॉपर जोडून झालेली आहे. तर बघा आता आपल्याला दुसऱ्या साईडची सुद्धा बाही जॉईन करायची आहे. तर बघा अशी थोडी थोडी व्यत्यास ज्या पद्धतीने आपण या साईडची बाही जॉईन केलेली आहे त्याच पद्धतीने या साईडची सुद्धा बाही आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशा पद्धतीने तर बघा ही बाही सुद्धा आपल्याला बरोबर जॉईन झालेली आहे. म्हणजे बघा बाही कुठे कमी सुद्धा इथे पडलेली नाही. म्हणूनच तुम्हाला सांगत आहे मी की मी ज्या पद्धतीने बाही कटिंग करायची सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला बाही जॉईन करताना सुद्धा बाही कमी पडणार नाही. तर बघा आपली बाही एक टिप टाकून झालेली आहे. परत आपल्याला इथं मधोमध सेंटर शोल्डर जॉईंट आहे तिथपर्यंत डबल टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपली प्रॉपर बाही जॉईन झालेली आहे. एकदम एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा आता आपण दुसरी सुद्धा बाही अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा बाही आपली जॉईन झालेली आहे, व्यवस्थित सुंदर अशी बाही आपण जॉईन करून घेतलेली आहे. तर बघा तुम्ही बघसाल तर बघा इथे जर तुमची टीप खालीवरी होत असेल तर तुम्ही मी जो फॉर्म्युला सांगितलेला आहे त्या पद्धतीने बाही फिटिंग करून बघा. बघा सगळीकडून सेम सारखीच बाही आपली जॉईन झालेली आहे. आणि बघा या पूर्ण ब्लाऊजचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हे बघा पाठीमागचा गळा हे सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघा त्यानंतर समोरचा फ्रंट भाग सुद्धा, तर बघा समोरचा फ्रंट भाग कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे हे सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.